राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
देशात वाहतुकीचा वेग वेगानं बदलत आहे. दोन चाकी वाहनांचा वापर झपाट्यानं वाढतो आहे. त्यामुळे रस्ते सुरक्षा शिक्षणाची गरज पूर्वीपेक्षा अधिक झाली आहे. सांगलीतील या जनजागृती मोहिमेमुळे एक सर्वसामान्य शाळेचं वातावरण एका शैक्षणिक आणि प्रेरणादायी व्यासपीठात रूपांतरित झालं आहे. होंडा मोटरसायकल अँड स्कूटर इंडियाने आपल्या देशव्यापी रस्ता सुरक्षा मोहिमेअंतर्गत सांगलीमधील श्री AB Patil English school आणि झील इंटरनॅशनल स्कूलमध्ये रस्ता सुरक्षा जनजागृती उपक्रम राबवला. या उपक्रमात 2200पेक्षा जास्त विद्यार्थी, शाळा कर्मचारी सहभागी झाले. जबाबदार रस्ता वापरकर्ते बनण्याची प्रेरणा घेतली. या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेचे सिद्धांत, संवादात्मक चर्चा आणि स्थिर प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून सुरक्षित वाहन चालवण्याच्या सवयींबाबत जागरूक केलं गेलं. हेल्मेट वापर, परिस्थितीचे भान आणि तात्काळ निर्णय घेण्यासारख्या महत्त्वाच्या बाबींवर भर देण्यात आला. विद्यार्थ्यांनी फक्त माहिती ग्रहण न करता सक्रिय सहभाग घेतला, वैयक्तिक जबाबदारीचा विचार करण्यास प्रवृत्त झाले. होंडा मोटारसायकल अँड स्कूटर इंडियाचे प्रशिक्षित मार्गदर्शक हे अभियान पुढे नेत होते. त्यांनी रस्ता सुरक्षेला केवळ नियमांचे पालन न मानता एक सकारात्मक मानसिकता म्हणून समजावून सांगितले. हा उपक्रम देशभरातील विविध शाळांमध्ये राबवला जातो आहे. भारताच्या पुढच्या पिढीमध्ये रस्ते सुरक्षिततेची संस्कृती रुजवण्याचा हेतू त्यामागे आहे. आज सांगलीचे विद्यार्थी आणि युवक होंडा मोटरसायकल अँड स्कूटर इंडियाच्या विस्तृत मोहिमेचा एक भाग बनले आहेत. एक एक जबाबदार निर्णय घेऊन ते सुरक्षित प्रवासासाठी समाजात सकारात्मक बदल घडवत आहेत. उद्देश साध्य करण्यासाठी मुलांमध्ये लहानपणापासूनच रस्ता सुरक्षेबद्दलची योग्य मानसिकता तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. शाळा आणि महाविद्यालयामधून रस्ता सुरक्षा शिकवणं हे फक्त माहिती देण्यापुरतं नाही, तर विद्यार्थ्यांच्या मनात सुरक्षिततेची संस्कृती तयार करणं हे खरं उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे हे विद्यार्थी भविष्यात जबाबदार नागरिक बनून रस्ता सुरक्षेचे प्रतिनिधी बनू शकतात आणि सुरक्षित समाज घडवू शकतात. ही संकल्पना प्रदीर्घकालीन उपक्रमाचा एक भाग असून यामध्ये मुलं, शिक्षक, डीलर्स यांना रस्ता सुरक्षिततेसाठी सजग बनवण्याचं उद्दिष्ट आहे. पुढील टप्प्यात हे व्यासपीठ भारतातील प्रत्येक राज्यातील शाळांमध्ये पोचवण्याची योजना आहे.